नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीसी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, रत्न मराठी मीडियावर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि सध्या जे निळं वादळ आहे वरती आकाशात, जे निळं वादळ आहे ते गुलाबी करणारा संजू राठोड आता माझ्यासोबत आहे. अख्ख्या जगामध्ये त्याचं गुलाबी रंग, गुलाबी साडी ही सध्या खूप हिट होतीये. त्याचं गाणं अक्षरशः आज महिलाच काय फक्त पुरुष सुद्धा गुलाबी कपडे घालून, महिला गुलाबी साडी घालून ते आवर्जून रील्स करतायत त्याच्या मागे. आणि तो संजू राठोड आज माझ्या सोबत आहे आता फायनली. आणि त्याचं नवीन गाणं येतं ब्राईट तुझी नवरी म्हणून. तो सातत्याने नवीन नवीन काही ना काही घेत असतो, परंतु आजची ही चर्चा एकंदरीत आपली असणार आहे. पहिलं तर तुझं खूप खूप स्वागत आणि खूप खूप अभिनंदन तुझं, कारण तुझे यशाचा जो ग्रोथ बघितलायस किंवा जो तुझं जो ग्राफ आहे तुझा इतका चढता आहे तो कधीच उतरू नये अशी माझी मनोमन इच्छा आहे आणि त्यासाठी तुझं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
पहिलीच सुरुवात मला अशी करायची आहे की हे सगळं प्रकाश ज्योत जो बघतोयस तू, हा कसा अनुभवतोयस?
प्रकाश ज्योत म्हणजे
म्हणजे हे सगळं ग्लॅमर आणि ह्या सगळ्या गोष्टी
ओके ओके सॉरी. ऍक्च्युली याच्या मागे खूप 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 वर्षाचा स्ट्रगल आहे, तर खूप भारी फिलिंग आहे आणि मला वाटतं की मी असंच, मी माझं कामच आहे की चांगलं काम करत राहणं आणि मला अजून खूप खूप बघायचं आहे. मला असं माझं ड्रीम आहे.
निश्चितच. पण आता तू म्हणालास की याच्या मागे खूप स्ट्रगल आहे.
येस येस
निश्चितच कला क्षेत्रच मुळात तसं आहे की तिकडे स्ट्रगल असणारच आहे आणि तोही तू अनुभवला आहेस.
येस येस
परंतु याचं बीज काय, मला आता बीज जाणून घ्यायचे, कुठे वाटलं की तुला आपण अशा पद्धतीचं काहीतरी करू शकतो?
मी आधी म्हणजे मला लिहायची आवड आधीपासून होती. मी शायरी वगैरे लिहायचो हिंदीमध्ये आणि मग मी नंतर हळूहळू रॅप करायला लागलो.
हा,
रॅप करता करता एक दोन नॉर्मल आपले जे कॉम्पिटिशन असतात तर तिकडे मी परफॉर्म करायचो आणि तिकडे मला खूप प्रेम भेटायचं. तर मला नाही का ते सवय झाली की मला अजून प्रेम पाहिजे, अजून प्रेम पाहिजे आणि मी करत गेलो करत गेलो आणि आज तुम्ही बघताच आहे.
निश्चितच. लिहिणं ही तुझी मुळात सुरुवात झालेली आहे.
हा,
मग गाणं आपण गावं, तेही सुरात गावं, व्यवस्थित गावं, मग त्यातही रॅप करावं, हे सगळं कसं जमून आलं?
मी एक व्हॉट्सअप ग्रुप होता आमचा, तर त्यामध्ये मी सहज एक गाणं गाऊन पाठवलं होतं.
हा,
आणि माझ्याच कॉलनीतले सगळे होते आणि त्यां- त्यांना म्हटलं हे मी गायलंय. म्हणजे मी खूप चा- मी खूप चांगला नाही म्हणता येणार, पण मी ठीकठाक बाथरूम सिंगर होतो.
हा.
तर मी हा बाथरूम मध्ये थोडा जाऊन अ, पाठवलं, तर ते बोलले की अरे हे तुझा आवाज नाहीच आहे. त्यांना म्हटलं मीच गायलाय.
हा.
त्यांना ट्रस्ट नाही झाला. मग मी हळूहळू रॅप करता करता मी एक दोन गाणे पण कंपोज केलेले होते.
हा.
मग मी एका फ्रेंडला ऐकवलं, तो बोलला की तू भारी करतोय. मग आम्ही त्यावेळेस एक नाही का एवढा मी मॅच्युअर नव्हतो, पण आम्ही रेकॉर्ड केलं आणि त्या दिवसाच्या हिशोबाने आम्ही शूट वगैरे केलं आणि ते गाणं पूर्ण व्हायरल झालं जळगावमध्ये.
निश्चित.
म्हणजे युट्यूबला नसताना पण ते गाणं खूप व्हायरल झालं. अलविदा नावाचं गाणं होतं आणि तेव्हा मला खूप प्रेम भेटायला लागलं, म्हणजे नाही का आसपासच्या लोकांचं, की भाई हा एक आर्टिस्ट आहे, कलाकार आहे.
वा वा. हा.
तर मला ती फिलिंग भारी होती. तर मग मला वाटलं की आपण करायला पाहिजे हळूहळू. आणि एकदा आपण असं आहे ना की या फील्डमध्ये एकदा घुसलो, एक वर्ष दोन वर्ष आपण त्याच्यामध्ये टाकलं ना, तर मग परत नाही येऊ शकत.
आत्ता तू जे म्हणालास ना की हा आर्टिस्ट आहे आणि त्याची फिलिंग खूप भारी आहे.
Yes yes.
कलाकारांच्या बाबतीत हे खूप महत्वाचं आहे की ते कितीही काही करत राहिले ना तरी त्यांना कलाकार लवकर कोणी म्हणत नाही, जोपर्यंत त्यांचं काहीतरी बिग हिट येत नाही, बरोबर?
हा, येस Yes yes.
आणि ते तुझ्या बाबतीत खूप लवकर झालं, हे एक खूप चांगली गोष्ट आहे. मी मगाशी जे तुला विचारलं की लिहिण्याची सुरुवात तू केलेली आहेस, लिहिणं काय आपण अवघड आहे, निश्चित अवघड आहे, परंतु ते होऊन जातं. पण गाणं किंवा त्यातले ताल, लय, सूर हे सगळं शिकणं हे खूप अवघड काम आहे. त्यासाठी गुरु लागतो, त्यासाठी मेहनत लागते, रियाज लागते. ह्या गोष्टीचं तुझं काय बॅकग्राऊंड आहे का?
नाही, मला मी कुठे शिकलो नाही. अं, माझा बॅकग्राऊंड पण या गोष्टी म्हणजे संबंधच नाही आहे. पण अं, मला तो सेन्स होता, म्हणजे माझे बाबा वगैरे भजन वगैरे करायचे, तर त्यांच्यामध्ये मी बसायचो कधी कधी.
हा.
पण मग माझं अं, शिक्षण आश्रम शाळेत झालंय, बोर्डिंग स्कूलमध्ये.
अच्छा.
तिकडे गेल्यानंतर मग सगळं सुटलं माझं. पण मग तो एक जो सेन्स असतो ना, तो गॉड गिफ्ट असतो आपल्याकडे, आणि मला वाटतं तो माझ्याकडे आहे गॉड गिफ्ट. आणि मला ते सगळं कळत गेलं आणि मी काळानुसार अपग्रेड होत गेलो, शिकत गेलो आणि मला ते सगळं जमलं.
निश्चितच. मला आवर्जून आता जाणून घ्यायला आवडेल की कितव्या वर्षी तू पहिलं गाणं लिहिलंयस आणि ते कुठलं आहे आता आठवतंय का?
अं, मी सगळ्यात आधी अं, मी बा- बाप्पावाला गाणं लिहिलेलं होतं सगळ्यात आधी, म्हणजे ते हिंदीमध्ये होतं.
हा.
हा, मग अं, माझ्या मम्मीने सांगितलं होतं की तू देवाचं म्हणजे लिहिलं. मी आधी मी लिहायचो, पण मला असं प्रॉपर आठवत नाही की मी असं परिपूर्ण गाणं म्हणून लिहिलंय. तर मी मला परिपूर्ण गाणं जसं like start to end proper लिहिलंय, तसं माझं गाणं बाप्पावाला गाणं होतं.
हा. हा हा. हा, त्याच्या दोन ओळी वगैरे काय आठवतात का आता?
अं, तेच, लाखों में एक है तू सबसे निराला, फेस तेरा क्यूट सा है, लुक भोला भाला, बाप्पा ऐसे आना कभी वापस ना जाना, आओ सारे मिलके गाए बाप्पा वाला गाना.
वा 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 वा, मस्त मस्त. आता आपण थोडस कमर्शियल आणि या सगळ्या गोष्टींकडे येऊयात. कला आहे आपल्याकडे आणि आपण त्यासाठी झोकून काम करतोय, प्रयत्न करतोय, लोकांसमोर काहीतरी नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न आपण करत असतो, परंतु त्याला एक प्लॅटफॉर्म हवा असतं, मंच हवा असतो. सो हा मंच तू तुझा शोधलास, म्हणजे हे जे सगळं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, युट्यूब आहे, इन्स्टा, हे सगळं तू तुझा मंच तू शोधलास आणि तिकडे तू स्वतःला प्रेझेंट करण्यासाठी प्रयत्न केलास. कधी वाटलं, कसं वाटलं की का वाटलं आणि की ह्या प्लॅटफॉर्म्स वरती आपण यायला हवं?
ऍक्च्युली मी खूप छोट्याशा गाव तांड्यामधून आहे.
हा हा
अनवड तांडा माझं गाव आहे. खूप छोटं आहे, म्हणजे तिकडे मला वाटतं फोन पण माझ्याकडे खूप लेट आला असं समजा. पण मग तिकडनं मला मुंबईला जाणं, ऑडिशन देणं खूप कठीण होतं. त्यावेळेस मी गेलो दोन तीन वेळेस, पण मी तेवढं मला वाटतं मी परिपूर्ण नव्हतो, तर माझं काही सिलेक्शन वगैरे झालं नाही.
बरोबर.
पण मग माझं एक कस होतं की मी स्वतः कंपोज करायचो, लिहायचो. तर मला वाटायचं ना की माझं मी तुटका फुटका गातोय, पण मला लोकांसमोर ते आणायचंय. तर खूप म्हणजे त्याच्या मागे पण खूप असं वर्ष लागले मला.
हा
माझं युट्यूब चॅनल पण नव्हतं. मी भरपूर गाणे माझे होते, पण मी बाकीच्या दुसऱ्या चॅनलवर केलेलं होतं. म्हणजे माझं असं होतं ना की मी गाणं बनवलंय, आपण शूट करू, तुमच्या चॅनलला करा, मला काही प्रॉब्लेम नाही, असं होतं.
हा
पण मग एक असतं ना की एक वेळेस आपल्याला वाटतं की आपण पण करावा, आणि मी स्टार्ट केला बाप्पावाला गाण्यापासूनच, आणि हळूहळू हळूहळू. आणि माझं काय झालं की फायनान्शियल कंडिशन हे वगैरे वगैरे स्ट्रॉंग नव्हती, तर मी माझं एक गाणं यायचं, हिट जायचं, आणि पुढचं गाणं येण्यापर्यंत एक दीड वर्षाचा गॅप, मग मी परत बॅकवर्डला, परत दुसरं गाणं आलं, हिट झालं, परत एक दोन एक दीड वर्षाचा गॅप.
<laughs> हा
तर त्यामुळे मला वेळ जास्त लागला. पण असते, ज्याची वेळ यायची ती येते.
निश्चितच निश्चितच. अं, मगाशी तू म्हणालास की मुंबईला येऊन स्ट्रगल करणं किंवा तिकडे जाऊन आपली गाणी ऐकवणं हे खरंच कठीण काम आहे. बेसिकली कंपोजर्स आणि लिरिसिस्ट किंवा या सगळ्यांच्या वाट्याला स्ट्रगल कसं असतं थोडक्यात असं की वेगवेगळे जे म्युझिक लेबल्स आहेत, अनेक आहेत, त्यांची नाव घेण्याची गरज नाही, पण तिकडे जाणं, त्यांच्या ऑफिसला जाऊन आपलं कंपोजिशन ऐकवणं आणि मग त्यांना ते आवडलं मग ते कळवतील वगैरे, असा तो एक स्ट्रगल असतो.
ऍक्च्युली काय असतं ना, गावाकडचं असल्याचं एक जे ड्रॉबॅक नाही म्हणता येणार, पण एक असतं की कॉन्फिडन्सची कमतरता असते.
हा
म्हणजे लाईक असं असतं ना की मी माझी स्टोरी सांगतो की मी खूप साधा राहायचो, like formal pant, formal shirt, आणि एकदम हेअरस्टाईल एकदम अशी नॉर्मल वाली. आणि आपण त्या तिकडे आपण प्रो आहे, म्हणजे तिकडे असं वाटतं की भाई आपण इकडे खतरनाक आहे.
हा हा
तिकडनं जेव्हा मी मुंबईला आलो आणि मुंबईला आल्यानंतर जे मी लोकांचं बघितलं नाही का, थोडे स्टँडर्ड कपडे आणि हे ते, मी फर्स्ट टाइम मॉलमध्ये गेलो तर मला खूप असं लो फील झालं.
<laughs> हा
ऍक्च्युली व्हायला नाही पाहिजे, पण ना होतच.
हा
म्हणजे आता तरी थोडं चेंज झालंय, पण त्यावेळेस असं होतं ना की लोक हलकं समजतात, म्हणजे नाही का लाईक वर्कर वगैरे आहे, म्हणजे आपण एक कुठेतरी गेलो की अरे भाई असं असं काय, म्हणजे मला त्या गोष्टीचा काही असं हे नाही वाटत, म्हणजे असं लो फील नाही होते.
हा हम्म हम्म
पण त्यावेळेस मला झालेलं.
तर मग मला काय भीती वाटायची ना की मी एवढा साधा आहे, मी यांच्यामध्ये जाऊन कसं होईल, तर मला अनकम्फर्टेबल फील व्हायचं है ना.
बरं.
तर मला ती सगळ्यात मेन तर ती भीती होती. म्हणजे मी येऊन पण मी ऑडिशनला जायचो, सगळे लाईन असतात, कसं आर्टिस्ट म्हटलं म्हणजे सगळे तुम्हाला माहिती आहे एकदम वेगळे लुक आणि एकदम, आणि मी एकदम साधा आणि मी खूप कमी बोलणार, म्हणजे मी फक्त माझा फ्रेंड सर्कल मध्ये खूप बोलू शकतो, मी बाहेर गेलो तर मी खूप कमी बोलतो.
हा. हा.
तर मग एका गावाकडचा जो मुलगा आहे जो खूप कमी बोलतो, तो कधी अचानक खूप मॉडर्न लोकांमध्ये आला ना तर त्याची जी एनर्जी आहे ती पूर्ण डाऊन होऊन जाते.
बरोबर.
आणि माझ्यासोबत तेच झालं. मी कंपोज खूप भारी भारी करायचो, पण त्यावेळेस ना मुंबईला येऊन मला खूप लोकांनी फसवलं पण, हा ना, खूप फसवलं, खूप डिमोटिवेट केलं की अरे काय नाही, मग म्हणजे खूप त्या गोष्टी काही सांगण्यासारख्या नाही आहे, पण असतं.
हा.
पण मग त्या सगळ्या मला वाटतं की गावाकडच्या मुलांमध्ये ना एक ती धाडस असते की कुठे पण जाऊन आपण आपला झेंडा काढू शकतो.
हो. निश्चितच निश्चितच.
हा, तर माझ्यामध्ये पण तीच धमक होती की भाई मी गावाकडचा आहे, माझ्यामध्ये खूप पॉवर आहे, खूप ताकद आहे, मी शेतात काम केलंय, हे केलंय, तर माझ्यावर ती ताकद आहे, मी इथं का घाबरतोय.
हा.
मग मी हळूहळू थोडं थोडं काय केलं की आपल्याला थोडं चेंज व्हावं लागतं. मग मी माझा थोडा राहणीमान चेंज केला, थोडा कपडे वगैरे चेंज केले, मग मी त्यांच्यामध्ये मॅच होऊन होऊन मग मी शिकून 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 सगळं शिकून घेतलं.
निश्चितच.
हा, मग मी इकडनं मग गावाकडे गेलो आणि मग तिकडे सगळ्या गोष्टी केल्या.
वा वा वा.
असं आहे.
अ, मला ना आवर्जून एक तुला विचारायचं आहे की आता हे सगळं पाहतोयस तू, एवढं सगळं ग्लॅमर आणि अ, आपली गाणी इतकी वाजतायत, तुझी गाणी एक वेगळ्या धाटणीची आहेत, त्याच्यामध्ये अ, सूर ताल पण आहे आणि त्याच्यामध्ये एक रॅप सारखा प्रकार सुद्धा आता जो खूप चालतोय, लोक त्याला अप्रिशिएट करतात. अशाच पद्धतीची गाणी आपण करावीत किंवा एक युथ अप्रिसिएशन मिळेल किंवा युथलाच ती गाणी खूप अट्रॅक्ट होतील, अशा पद्धतीचीच गाणी तुझ्याकडून आता घडतायत आणि त्याच्यामुळेच तुला हे यश मिळतंय असं म्हणायला हरकत नाही.
बिलकुल.
सो हे ठरवून समजून उमजून करतोयस का तू?
अं, काही गोष्टी थोडं समजून कराव्या लागतात, कारण की कमर्शियली आपण गाणे करतोय तर असं पाहिजे ना की ते सगळ्यांना आवडायला पाहिजे.
हम्म. बरोबर.
आणि काही पब्लिकला रॅप आवडते, काही पब्लिकला नॉर्मल मेलोडी आवडते, काही लोकांना फक्त म्युझिकची वाईब घ्यायची.
हम्म.
तर सगळं विचार करून आपण एक पॅकेज बनवला ना तर त्याला रिस्पॉन्स पण खूप चांगला मिळतो आणि प्रेम मिळतो.
हम्म. वा वा.
तर मी त्याचप्रमाणे मी सगळ्या गाण्यात तेच बघतो की अं, असं काय मी करू शकतो जे सगळ्यांना आवडेल, है ना. एक ठराविक ऑडियन्स आपण केले ना तर मग काय होतं कलाकाराचं की मागचं गाणं माझं शंभर मिलियन गेलं, मग आता गुलाबी साडी समजून घ्या पन्नास मिलियन गेलं, मग पुढचं गाणं मी एक असं नको बनायला पाहिजे की ते दहाच मिलियन गेलं, पाच मिलियन गेलं, त्याच्याने डिमोटिवेट नाही होत आपण, पण एक एनर्जी थोडीशी कमी होऊन जाते.
हा.
तर माझा नेहमी प्रयत्न हाच असतो की मागच्या गाण्याला मी बीट करू शकतो, म्हणजे माझं कॉम्पिटिशन माझ्याशीच आहे असं मी समजतो.
हा.
म्हणजे मी मला मलाच क्रॉस करायचं असतं.
वा वा. पण कधी असं झालंय का कुठल्या इतर म्युझिशियन्स कडून किंवा कंपोजिशर्स कडून की अरे हा काय ते रॅप्स वगैरे बनवतो, हे असे काय गाणी आहेत का, गाणी कशी अशी क्लासिकल संगीत.
हा, भरपूर लोक I भरपूर लोक आहेत, भरपूर. म्हणजे अक्षरशः काही लोक तर बोलतात, अरे काय लिहितोस तू, काय करतोस तू, नाही का.
हा
मी बोलतो भाई मला जे आवडतं मी लिहितो, बाकी पब्लिकला आवडते, मला प्रेम देत आहे, ते माझ्यासाठी खूप आहे.
हा
नाही पण हे चुकीचं आहे. काही काही लोक ग्रामरचा पण चूक काढतात. आता समजून घ्या आमच्यामध्ये, आमच्या एरियामध्ये, आता महाराष्ट्रात भरपूर टाईपच्या लँग्वेज आहेत, म्हणजे मराठीमध्येच व्हेरिएशन, बोली भाषा.
निश्चित. हो, बोली भाषा आहेत बरेच. हा.
तर आमच्यामध्ये कसं जेव्हा शुद्ध बोलायला गेलं साडी नेसून बोलतात, आमच्यामध्ये साडी घालून आले, म्हणजे लाईक माझी बहीण साडी घालते किंवा माझी बहीण म्हणते मी साडी घालते, तर घालते घालते साडी घालते.
हम्म. हा.
आता काही ठिकाणी साडी नेसते.
निस
मला एका माणसाने त्या गोष्टीवरून एवढं सुनावलं की तुझं गाणं ग्लोबली चालतंय, मग तू तिथं नेसली बोलला असता तर ते सगळ्यांना आपला ग्रामर कळला असता. म्हटलं अरे सगळीकडे थोडं थोडं चेंजेस आहेत है ना, आपण एकच वर्ड पकडून नाही, आपण उलट अप्रिशिएट करायला पाहिजे की आपलं गाणं ग्लोबली चालतंय, एका शब्दाला पकडून नाही.
बरोबर. डेफिनेटली.
आणि काही लोक बोलतात की तू मराठीमध्ये मग तू हिंदीच ऍड का करतो, शुद्ध मराठी का नाही करत.
हा
अरे भाषा मराठीच आहे, जनरेशनच्या हिशोबाने थोडे थोडे चेंजेस होत असतात है ना.
हा. वा वा वा, निश्चितच.
हा, मग त्याला आपण चुका काढून अर्थ नाही, पण मग माझं काम आहे काम करत राहायचं,
नाही तर मला वाटतं की हे जे तू हिट्स देतोय ना त्याच्यातून त्यांना त्यांचं उत्तर मिळतंय, वेगळं उत्तर देण्याची गरज नाहीये.
गरज नाही, गरज
निश्चितच बोली भाषा आहे, प्रत्येक मैलावरती भाषा बदलते, त्यांच्या लहेजा बदलतो आणि त्याच्यानुसार त्या गाण्यांमध्ये तो येतो. आपण आता लिहिण्याचाच विषय काढलाय म्हणून तुझी लिहिण्याची प्रोसेस कशी असते, म्हणजे पेपर टू स्टुडिओ वगैरे ही प्रोसेस कशी असते?
नाही. सगळ्यात आधी मी कंपोज करतो आणि डोक्यात एक थीम बनवतो की लाईक मी गाणं म्हणजे जसं आपल्याला निबंध लिहायचा असतो, कॉमन गोष्ट आहे की निबंध आपल्याला सांगितलं माझं फेवरेट आयडल कोण आहे, या लाईक पप्पांवर निबंध लिहा.
ओके. हा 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 हा.
तर कसं आपण पप्पांना इमॅजिन करतो, पप्पांनी काय काय केलंय काय नाही, आणि ते आपण निबंध लिहितो. तसंच मी एक टॉपिक बनवतो की छानसा टॉपिक आणि त्यावर मी रियालिटी वाटेल असं लिहितो. असं खूप असं वेगळं काय नाही करत की मी एकदम रिसर्च करतो वगैरे, मी फक्त फिलिंग्स बघतो की काय फिलिंग्स या गाण्यामध्ये असू शकतात आणि मी ते लिहितो आणि ते लोकांना आवडतं.
हा. आणि मग शब्दांची निवड प्रोसेस कशी असते तुझी? कारण त्या कंपोजिशन मध्ये तो शब्द बसला पाहिजे व्यवस्थित.
ते मग तीच तर माझी कला आहे, नाही तर मी कलाकार नाही. ऑब्विसली माझी कलाच ती आहे की मला ते प्रॉपर बसवावं लागतं.
निश्चितच निश्चितच. मला वाटतं तुझ्या भावाचा उल्लेख इथे केला पाहिजे. आपण सुरुवातीला त्याच विषयी बोलत होतो.
जी स्पार्क, येस येस येस.
जी स्पार्क तुझा भाव आहे, तुम्ही दोघं मिळून ते करत.
आमचं आमची बॉन्डिंग खूप स्ट्रॉंग आहे, म्हणजे मला त्याला सांगायची गरज नाही पडत की मला कसा म्युझिक पाहिजे, आणि तो तो पण मला जास्त म्हणजे नाही का माझ्या कंपोजिशन मध्ये जास्त हे नाही करत.
हा
त्याला माहितीये मी माझ्या वेने मी बेस्ट करतोय आणि मला माहितीये तो बेस्ट करतो.
हा.
पण मग काय असतं ना की कंपोज करणं, लिहिणं, ह्याच्यानंतरची जी सगळ्यात मेन प्रोसेस आहे ती म्युझिक है ना, म्युझिक प्रोडक्शन.
हा हो हो
आणि तो माझ्या कंपोजिशनला चार चांद लावून देतो. म्हणजे जेवढी मेहनत माझी आहे तेवढीच त्याची पण आहे असं म्हणता.
हम्म म्युझिक अरेंजमेंट आपण ज्याला म्हणतो.
हा, येस, आपण असंच म्हणू शकतो. कारण की म्हणजे जसं म्युझिक पाहिजे तसं भेटला तर त्या गाण्याला चार चांद लागतात.
डेफिनेटली डेफिनेटली.
आणि तो पण खूप हार्डवर्कर आहे, माझा भाऊच आहे जी स्पार्क, गौरव राठोड. मला बरेच लोक बोलतात जी स्पार्क म्हणजे कंपनी आहे का? <laughs> ऍक्च्युली जी स्पार्क म्हणजे गौरव राठोड.
वा, संजू राठोड आणि गौरव, मला वाटतं ही आ- आगामी अजय अतुलची जोडी होऊ शकते ही, आणि तसं तुम्हाला शुभेच्छा खरं तर.
येस, माझा भाऊ गौरव राठोड. येस, प्रयत्न तर आहे की खूप चांगलं करावं. म्हणजे अजय अतुल दादा तर लेजेंड आहेत, पण आमचा पण प्रयत्न आहे की आम्ही आमच्या परे इंडियाला ग्लोबली घेऊन जाऊ.
निश्चितच. आता त्यांचा उल्लेख निघाला म्हणून तुमचे कोण आयडॉल्स पर्सन आहेत का असे म्युझिशियन्स?
अजय अतुल दादा पण म्हणजे ते तर आहेच, त्यांना खूप आधीपासून ऐकतो. आणि भरपूर आहेत, म्हणजे आपण मोजू नाही शकत, कारण की प्रत्येकाचा काही ना काही असं बेस्ट आहे.
हा
असं माझ्या फेवरेट म्हणून असं आहे नाही, मी सगळ्या टाईपचे म्युझिक ऐकतो, त्यामुळे सगळेच माझे फेवरेट आहेत.
वा वा वा, निश्चितच. अ, आता सध्या तुझं गुलाबी साडी, म्हणजे सुरुवातीलाच म्हणलं की निळं ढग, निळा अवकाश तू अख्खा गुलाबी करून टाकलेलं आहेस. इतक्या पद- इतक्या मोठ्या पद्धतीने ह्याला यश मिळणं आणि अ, अगदी सेलिब्रिटीज पासून मोठमोठे पर्सनॅलिटीज असतील किंवा सामान्यातला सामान्य माणूस असेल, ते सुद्धा गुलाबी साडी आज त्यांच्या मुखात आहे. आणि हे सगळं पाहून काय फील होतो का साधारण? आणि त्यातही मला आणखीन एक अ, हे विचारायचं आहे की कधी तू स्वतःच आरशासमोर किंवा असं तुझ्या खोलीमध्ये जाऊन तू स्वतः रील केलास का त्याच्यावरती?
मी आजकाल मी रील्स पण करायला लागलो, पण मेन म्हणजे आमचं एम होतं माझं जी स्पार्कचं की मराठीला ग्लोबली घेऊन जायचं, कारण की आम्ही सगळ्या टाईपचे गाणे ऐकतो.
<laughs> हा
आम्ही कंटिन्यू स्पॉटीफायला ग्लोबल चार्ट बघत असतो.
हो हो
तर आम्ही मॅनिफेस्ट करायचो की आपलं गाणं कुठेतरी इकडे यावं, है ना, आणि मराठी गाणं.
हा निश्चितच.
तर मला भरपूर लोक बोलायचे की तू हिंदी खूप भारी करतो, म्हणजे मी हिंदी पण करायचो आधी आणि खूप चांगलं करतो.
हम्म
तर मला बोलायचे की तू शिफ्ट होऊन जा, तू हिंदी कर, तुला अजून ऑडियन्स भेटेल.
हम्म
पण मला वाटायचं की मराठीला पण आपण त्या लेवलला घेऊन जाऊ शकतो.
हम्म हम्म डेफिनेटली
तर आमचा प्रयत्न चालूच होता. ते प्रयत्न गुलाबी साडीमध्ये, सॉरी नऊवारीमध्ये आधी पूर्ण महाराष्ट्रभर गाजलं आणि त्याच्यानंतर मग गुलाबी साडीचे चालतंय.
डेफिनेटली.
म्हणजे मला वाटतं ती लाट फक्त इंडियामध्येच नाही, ती आउट ऑफ इंडियामध्ये पण आहे. म्हणजे ग्लोबली आपण ग्लोबली आपण दोन नंबर सॉरी आठ नंबरला टॉप म्युझिक व्हिडिओ म्हणून युट्यूबला ट्रेंडिंगला आहे.
हो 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 येस येस
आणि सगळ्यात जास्त शॉर्ट्स पूर्ण वर्ल्ड मध्ये आपल्या गाण्यावर बनतात, त्यामुळे आपलं गाणं ग्लोबली एक नंबरला आहे शॉर्ट्स मध्ये.
निश्चितच निश्चितच.
येस,
मला इथे आवर्जून उल्लेख करायचा आहे असा की अ, मध्यंतरी तुम्ही पाहिलं असेल की म्हणजे हे जे ग्लॅमर इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये पंजाबी गाणी असतील किंवा गुजराती असतील किंवा आपली अ, उत्तर प्रदेश या साईडची किंवा साऊथ इंडियन सॉंग्स वगैरे असतील, हे खूप ग्लोबली खूप हायली लोक त्याला अप्रिशिएट करायचे. पण अशा काही लोकांमुळे, म्हणजे अजय अतुल तर त्याच्यामध्ये नाव आहेच, परंतु अ, म्हणजे झिंगाट त्यांचं जे गाणं खूप चाललं आणि त्याच्यानंतर संजू राठोड तुझी गाणी ग्लोबली खूप अप्रिशिएट केली जातात आणि हे खूप महत्वाचं आहे मराठीसाठी, मराठी कल्चरसाठी, मराठी भाषेसाठी, कारण ह्याच थ्रू कल्चर समोर जात आहे, ह्याच थ्रू आपली भाषा अभिजात होतीये, आहेच मुळात, परंतु ती लोकांसमोर येते आणि त्याला अ, इतकं छान अप्रिसिएशन मिळतं, ह्यासाठी खरंच तुमचं खूप कौतुक केलं पाहिजे. अ, पुढे आपण अ, शेवटाकडे जाऊयात. कमर्शियल गोष्टी मला खूप जाणून घ्यायला इंटरेस्ट असतो, म्हणजे असं तू समजच, अ, उदरनिर्वाह कसा होतो हा असा एक प्रश्न ना खूप निर्माण होतो सामान्यांच्या मनात की हे सोशल मीडिया करतात अ, आणि हे अ, ह्यांच्यावरून ह्याचं असं किती बाबा पैसे निघतात, किसे कसे यांचे प- व- पैसे ह्याच्यामधून हे काढतात हे लोक वगैरे, हे सगळे अनेक प्रश्न सामान्यांच्या डोक्यात असतात.
नाही कसं अं, ह्या गोष्टी असं अं, म्हणजे स्टेबल नसतात.
कसं असतं?
हे तुम्हाला पहिली गोष्ट तर काही काही गाण्यांना आम्हाला बऱ्यापैकी पैसा भेटतो, काही काही गाण्यांना आमचा लॉस पण असतो.
हा हा हो
तर आम्ही असं एक पर्टिक्युलर अमाऊंट सांगू शकत नाही, पण एवढं आहे की कलाकाराला पैशाची भूक नसते.
हा हा
कारण आमचं काम आहे चांगलं काम करत राहायचं, बाकी पब्लिकला आवडलं त्याला प्रेम भेटतो आणि तोच प्रेम आम्हाला, आमच्या प्रेमानेच आमचा उदरनिर्वाह होतो असं सांगायला.
हा निश्चितच. सुरुवातीला तू वेगवेगळ्या लेबलसाठी काम, अ, स्व- स्वतःच्या लेबलसाठी खूप काम करत होतास आणि आता खूप वेगवेगळे लेबल्स वगैरे अप्रोच करतात. सो मग हे कॉम्पिटिशन किंवा हे कोलॅबोरेशन कसं जमतंय सध्या?
अं, मी अं, म्हणजे कसं एक सगळ्यांचा एक वेळ असतो नाही का, की काही वेळेस आपण सगळीकडेच कामं करतो, काही वेळेस आपण थोडा विचारपूर्वक.
हम्म हम्म
आता मी सध्या मी कसं माझं एक रोल आहे की मी खूप जास्त गाणे नाही करत.
हम्म
तुम्ही बघा माझं तीन चार पाच महिन्याचा गॅप असतोच प्रत्येक गाण्याच्या नंतर. तर मी सध्या खूप कमी गाणे करतोय आणि सिलेक्टेड गाणे करून मला खूप चांगलं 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 काम करायचं, त्यामुळे मी मोस्टली बऱ्याच ठिकाणी काम करायला हे करतो, नकार देतो.
हम्म
पण याचा अर्थ असा नाही की मला करायचं नसतं, मला करायचं असतं, पण मला काय वाटतं की माझं ऑलरेडी दोन गाणे लाईनअप आहे, मग मी तिसरा गेला तर ते लगातार येतील, तर त्यामुळे मी जास्त हे नाही करत की आपलं चालू
हम्म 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 हा निश्चितच. हे हे खूपच अ, चर्चा ही जी काही झालेली आहे ना, ही खूप तुम्हाला संजू राठोड एक माणूस म्हणून, कलाकार म्हणून कसं हे सांगणार आहे. परंतु ब्राईड तुझी नवरी हे नवीन तुझं गाणं आलंय, तुझ्या आयुष्यात ब्राईड तुझी नवरी आहे का किंवा होणार आहे का? काय प्रोसेस इन प्रोसेस?
नाही. ते तर बघूयात, फ्युचर कोणी बघितलं नाहीये, पण गाणं खूप छान आहे. ब्राईट तुझी नवरी म्हणजे फिलिंग आहे है ना, जसं तुमची पण असेल कोणीतरी वहिनी आमची, तर तुमची जी फिलिंग आहे ना तीच मी त्याच्यात मांडली आहे. तुम्ही गाणं ऐका, तुम्हाला कळेलच.
निश्चितच.
येस.
मी सकाळीच गाणं ऐकलं, छान झालेलं आहे गाणं, त्याचं सूटही खूप छान झालं. त्यात तुझी एंट्री जी मी बाई बघितली, एक सेलिब्रिटी म्हणून तुझी एंट्री होते त्याच्यामध्ये आणि तू एक छान ते गाणं प्रेझेंट करतोय तिकडे. निश्चितच जाता जाता मला तुला असं विचारायचं आहे की हा सगळा प्रकाश जो तो तू आता अनुभवतोच आहेस आणि तरी सुद्धा काही मनात आपल्या खंत असतात किंवा आपल्याला काहीतरी अचीव्ह करायचंय बाबा, हे राहिलंय आपलं, असं काय आहे का आयुष्यात?
मला जे मिळालं मी त्यात खुश राहतो.
हा.
फक्त एक एम असतं की माझं म्हणजे मला ग्लोबली जायचंय आणि गुलाबी साडी गेलंय, पण असं नाही की एक गाणं गेलं म्हणून मी शांत राहील.
हम्म.
मला माझे प्रत्येक गाणे त्या लेवलला बघायचं आहे, हेच माझं स्वप्न आहे.
निश्चितच. आणि मला वाटतं की हे लवकरच पूर्ण होतील, कारण तुमच्या स्वप्नांमुळेच मराठी इंडस्ट्रीचे स्वप्न एक एक पूर्ण होतात असं मला वाटतं. कारण मराठी इंडस्ट्री पुढे गेली पाहिजे आणि त्यात तुम्ही कलाकार सगळे प्रयत्न करत असतात. जाता जाता मला पहिलं तो गुलाबी साडी ऐकायचं आहे आणि त्याच्यानंतर ब्राईट तुझी नवरी ऐकायचं.
ओके. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीसी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काल.
वा वा वा, ब्राईट तुझी नवरी.
लागलं.
<laughs>
ओके. अशी डोळ्यात पाहू नको आणि लाजत जाऊ नको, दिसतेस गोड लाडान बोल, मिठीत येऊन जा, येणार ना घराणी तुला नवरी करून आता नेणार ना, येणार ना घराणी तुला नवरी करून आता नेणार ना.
वा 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 वा. मला वाटतं हा जो ब्राईट शब्द तुझ्या आयुष्य असाच तुझ्या सोबत असू देत आणि तुझं हे आयुष्य, तुझी ही कला, तुझा हा संपूर्ण प्रवास असा ब्राईट ब्राईट आणि ब्राईट होत जावं अशा तुला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडिया सोबत बोलल्याबद्दल. Thank you so much.
Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.